ऐकू येत आहे का पैशाची झणझणाट? श्रीमंतीचा आवाज तुमच्या कानावर पडतोय का? श्रीमंत होण्याचे स्वप्न प्रत्येकालाच पडतं, पण श्रीमंत म्हणजे नेमके काय? फक्त पैसा कमावणारे? नक्कीच नाही. कधी विचार केलाय की हे श्रीमंत लोक नेमकं काय वेगळं करतात? श्रीमंत लोक वेगळं आयुष्य जगत असतात. त्यांची विचारसरणी वेगळी असते. त्यांच्याकडे यशाची, आनंदाची आणि समाधानाची गुरुकिल्ली असते. श्रीमंत लोकांचं आयुष्य कसं असतं याची आपण नेहमीच कल्पना करतो. आलिशान बंगले, महागड्या गाड्या, विदेशी सहली. पण या चकचकाटाच्या मागे श्रीमंतांच्या आयुष्यात काही अशी रहस्य आहेत जी त्यांना इतरांपेक्षा वेगळं बनवतात. तुम्हालाही तुमच्या आयुष्यात भरभराट हवी आहे का? तुमची आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात का? मग चला जाणून घेऊया श्रीमंत लोकांची 7 अशी रहस्य जी त्यांना आर्थिक यशाच्या शिखरांवरती नेऊन ठेवतात. कल्पना करा की तुम्ही एका आलिशान घरात राहताय. तुमच्या आवडीची महागडी गाडी तुमच्या दारापुढे उभी आहे. तुम्ही जगभर फिरताय. तुमच्या कुटुंबाला सर्व सुखसोयी उपलब्ध करून देताय. हे केवळ स्वप्न नाही तर वास्तव्य असू शकतं. श्रीमंत लोक हे केवळ बँकेतल्या बॅलन्समुळे श्रीमंत नसतात, तर त्यांची लाईफस्टाईल, त्यांचा दृष्टिकोन आणि त्यांच्या सवयी यामुळे ते श्रीमंत असतात. ते वेळेचं मोल जाणतात, ते पॉझिटिव्ह विचार करतात आणि ते नेहमी शिकत राहतात. श्रीमंत होणं का गरजेचं आहे? पहिलं, आर्थिक स्वातंत्र्य. श्रीमंत झाल्यावर तुम्ही तुमच्या आवडीच्या गोष्टी करू शकता, तुमच्या कुटुंबाची काळजी घेऊ शकता आणि समाजात योगदान देऊ शकता. दुसरं, सुरक्षित भविष्य. तुम्ही आणि तुमच्या कुटुंबासाठी एक सुरक्षित आर्थिक भविष्य निर्माण करू शकता. तिसरं, समाधानाचं जीवन. पैशाची चिंता न करता तुम्ही तुमचं आयुष्य आनंदाने जगू शकता. जगातलं सर्वात यशस्वी आणि श्रीमंत लोक हे काही चमत्काराने श्रीमंत झालेले नाहीत. त्यांनी काही विशिष्ट नियम पाळले आहेत ज्यांचं अनुकरण करून आपणही आपल्या आयुष्यात आर्थिक स्थैर्य आणि यश प्राप्त करू शकतो. आता आपण श्रीमंतांची 7 रहस्य बघूया. पहिलं, बचत करा, गुंतवणूक करा. श्रीमंत लोक आपल्या उत्पन्नाचा एक ठराविक हिस्सा नेहमीच वाचवतात आणि त्याची गुंतवणूक करतात. ते दीर्घकालीन आर्थिक उद्दिष्ट ठेवतात आणि त्यासाठी नियोजन करतात.
दुसरं, उत्पन्नाचे अनेक स्रोत निर्माण करा. श्रीमंत लोक केवळ एकाच उत्पन्नाच्या स्रोतावरती अवलंबून राहत नाहीत. ते व्यवसाय, गुंतवणूक, रिअल एस्टेट, रॉयल्टी इत्यादी अनेक मार्गांनी उत्पन्न मिळवतात. तिसरं, खर्चावरती कंट्रोल ठेवा. श्रीमंत लोक गरजेपेक्षा जास्त खर्च करत नाहीत. ते बजेट बनवतात आणि त्याचं पालन करतात. ते आर्थिक शिस्तीचं पालन करतात आणि आपल्या उत्पन्नाच्या मर्यादेत राहून खर्च करतात. चौथं, सतत शिका. श्रीमंत लोक नेहमी नवनवीन गोष्टी शिकण्यासाठी उत्सुक असतात. ते पुस्तकं वाचतात, सेमिनारला जातात, वर्कशॉप्स अटेंड करतात आणि पर्सनल कोचचा सल्ला देखील घेतात. पाचवं, रिस्क घ्या. श्रीमंत लोक आर्थिक बाबतीत नेहमीच कॅल्क्युलेटेड रिस्क घेण्यास तयार असतात. ते नवीन व्यवसाय सुरू करतात, नवीन गुंतवणूक करतात आणि संधींचा फायदा घेतात. सहावं रहस्य, वेळेचे व्यवस्थापन करा. श्रीमंत लोक आपल्या वेळेचे मॅनेजमेंट व्यवस्थित करतात. ते आयुष्यातल्या महत्त्वाच्या गोष्टींना प्राधान्य देतात आणि वेळेचा दुरुपयोग टाळतात. सातवं रहस्य आहे, सकारात्मक विचार करा. श्रीमंत लोक नेहमीच पॉझिटिव्ह विचार करतात. ते अपयशांना घाबरत नाहीत आणि आपल्या उद्दिष्टांच्या वरती लक्ष केंद्रित करतात. या नियमांचं पालन केल्याने तुम्ही आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र व्हाल. तुमच्याकडे तुमची स्वप्न पूर्ण करण्यासाठी पुरेसे पैसे असतील. तुम्ही तुमच्या कुटुंबाला एक सुरक्षित भविष्य देऊ शकाल. तुम्ही समाजात मानसन्मान मिळवाल. आता सुरुवात करा. श्रीमंतीची ही 7 रहस्य तुमच्या आयुष्यात अंमलात आणण्यासाठी आजच पहिलं पाऊल उचला. लक्षात ठेवा, श्रीमंत होण्यासाठी एका रात्रीत काहीही घडत नाही. यासाठी वेळ, मेहनत आणि शिस्त लागते. पण जर तुम्ही वरील नियमांचं, आपण जे बोललो त्या नियमांचं पालन केलं आणि चिकाटीने प्रयत्न केले तर तुम्ही नक्कीच आर्थिक यश मिळवू शकता. आजच सुरुवात करा आणि तुमचं आर्थिक भविष्य घडवा.